नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषिधनी प्रगतशील शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत.
सोलर बॅटरीवर
आजकाल खूप शेतकऱ्यांना सर्वात जास्त भेडसावणारा प्रॉब्लेम जो असतो तो रानडुकरांपासून संरक्षण, मग तुमचे केळी पीक असेल किंवा ऊस असेल, त्या पिकांना सर्वात जास्त त्रास जर म्हणजे आपल्याजवळ जंगल वगैरे असेल तर सर्वात जास्त त्रास होतो आपल्याला रानडुकरांपासून.
12 फुटाची बॅटरी येते. 6,500पासून 10,500पर्यंत, 6,500पासून 10,500पर्यंत, 10.5.
तर रानडुकरांपासून किंवा निलगाईंचं निलगाई असतील, हरणं असतील, यामुळे सुद्धा शेतीचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं.
हिला 18 महिने वॉरंटी आहे, 60 एकर कॅपॅसिटी आहे, ट्रान्सफॉर्मरला 5 वर्ष वॉरंटी आहे, मटेरियल वेगळं आहे, त्याच्यामागे सगळी माहिती दिलेली आहे आपण मागे.
आणि त्यासाठी शेतकरी काय करतात मग की शेतातली इलेक्ट्रिक लाईन सोडतात. यामध्ये खूप वेळेस जीव जाण्याचा धोका संभवतो. तर आता सध्या सोलार झटका मशीन खूप फेमस होत आहे. तर नमस्कार साहेब, एकदा आम्हाला सोलार झटका मशीनविषयी थोडी प्राथमिक माहिती द्या.
हो, नमस्कार सर. बरं, नमस्कार. सोलर झटका मशीन म्हणजे आपण जे शेताला कुंपण करतो ना, इलेक्ट्रिक फेन्सिंग किंवा सोलर फेन्सिंग त्याला म्हणतात.
हो. हो.
तर आपण इलेक्ट्रिक फेन्सिंग सांगत नाही, आपण सोलर फेन्सिंगच करतो.
हम्म, हम्म.
हे ज्याच्यामध्ये काय आहे ना की आपण हे बॅटरी ऑपरेटेड आहे, हे बॅटरी आणि सोलरवर काम करतं, चार्जिंग होतं, बॅटरीवर चालतं.
हम्म, हम्म. हो. ओके.
तर हे तुम्हाला एका एकरापासून 50 एकरापर्यंत कॅपॅसिटी आपल्याकडे मशीनवर आहे.
हो.
आता लावायचं कसं म्हटलं म्हणजे डुकरांसाठी 2 तार आपण वापरतो, हरणासाठी तिसरा तार घेतो आणि रुयासाठी चौथा तार घेतो.
हो. हो.
हा नीलगाईसाठी चौथा तार घेतो.
नीलगाईसाठी चौथा.
आता हा डेमो आहे.
हो.
आता इथं आम्ही लोखंडी पाईप घेतलेले आहेत.
हो हो.
तुम्ही इथं लाकडी खंबे, सिमेंटचे पोल किंवा लोखंडी अँगल घेऊ शकता.
हो हो.
10-15 फुटावर खंबा घ्यायचा.
हो हो.
साधारण एका एकराला कमीत कमी खर्च जरी बघतो तर 8,000त आपलं काम होऊन जाते.
अच्छा.
तारासहित डुकरात यात येणार नाही.
हम्म, हम्म, हम्म.
वायर हा आपण आपल्या मताने इथे वापरू शकतो, एक GI wire किंवा क्लच वायर.
ओके.
आम्ही GI clutch wire वापरलेला आहे.
हो.
ठीक आहे. आता मॉडेल जर बघितले आपल्याकडे तर 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7 मॉडेल आपल्याकडे अवेलेबल आहे.
हो.
6,500पासून तर 10,400पर्यंत मॉडेल आहे.
ओके.
गॅरंटी बघितली तर 12 महिने आहे, 18 महिने आहे आणि काही मशीनच्या ट्रान्सफॉर्मरला 5 वर्षही आहे.
अच्छा.
जशी शेतकऱ्यांची डिमांड तशी आपण त्यांना मटेरियल देऊ.
ओके.
आणि लावायचं जरी झालं तर ते ऑनलाईन बोलवू शकतात किंवा त्यांना वाटलं तर आपलं यूट्यूब चॅनल आहे तिथं ते बघू शकतात.
हो.
6,500पासून पॅकेज आहे. आपण ऑल इंडिया डिलिव्हरी करतो.
ओके. एकदा आपला पूर्ण संपूर्ण पत्ता सांगा.
कुरिअर. पत्ता आपला तालुका तिवसा, जिल्हा अमरावती, महाराष्ट्र येथे आहे.
हम्म.
मोर्शी रोडवर आपली कंपनी आहे मॅन्युफॅक्चरिंग.
ओके.
आणि बोलवायचं असलं तर तुम्ही जागेवर व्हिजिट पण करू शकता किंवा मग कॉन्टॅक्ट नंबर आम्ही तुम्हाला सांगू, त्याच्यावर तुम्ही कॉल पण करू शकता.
हम्म.
हे आपलं इलेक्ट्रिकल आहे.
हे आपल्या यूट्यूब पेजवरती आम्ही तुम्हाला एडिट करून टाकू. हां हां.
हां, तुम्ही चालेल, काही हरकत नाही आहे. त्याच्यात आम्ही इन्सुलेटर म्हणजे तुम्हाला देऊ, हे चांगल्या चांगल्या क्वालिटीचे देऊ. हे बघा, वर्जिन प्लास्टिकमध्ये आहे आणि त्याच्यापेक्षा खालीवालं पण आहे.
ओके. ओके.
जशा मटेरियल आपण सगळं चांगलंवालं देऊ.
ओके.
चालेल,
याने म्हणजे इलेक्ट्रिकसारखा माणसाचा जीव नाही जात.
जीव नाही जाणार, झटका लागेल फक्त. जर आपण बघितलं तर आपण इथं डेमो चेक करू.
हो.
हा आपण अर्थिंग आहे आणि हा फेज आहे.
हो. हो.
इथे स्पार्क होतो असा, त्याच्यामध्ये करंट लागत नाही, पण झटका मारतो.
अच्छा, फक्त स्पार्क होतो, करंट नाही. ओके,
हां, तर जीवितहानी व्हायचे चान्सेस याच्यात नाही आहे.
चालतं. ओके.
हां,
तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला लागणारी ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, जे रानडुकरं असतील, निलगाई असतील, आपल्या 30 ते 40% नुकसान करतात. तर दादांचा कॉन्टॅक्ट नंबरही खाली टाकेल. धन्यवाद सर.
चालेल.